कसं आहे ते?
एक नंबर झालं, सुरू झालं आमचं.
ही पार्वती काय? पार्वती काय काय?
नाही, पनीरची भाजी होती नाही.
अडीचशेला पनीरची भाजी होती म्हणून अडीचशे रुपयाची मागवत होता.
मग म्हणजे काय, अनलिमिटेड आहे का लिमिटेड आहे?
अनलिमिटेड.
हे याचं नाव पनीर आहे.
हे पनीर आहे.
हा.
हां, पनीर.
नाही नाही, बहुतेक त्यांनी एकशे ऐंशी वाली दिल्या वाटतं.
बहुतेक
ये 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 बहुतेक दिल्या रे त्यांनी, बहुतेक दिल्या.
भाभी चपाती.
काय आहे ते सोने?
हम्म, वरण मस्त.
पापड उडदाचे क्रिस्पी आणि छान आहे.
कसं होतं जेवण इथं?
जेवण ॲव्हरेज होतं, ॲव्हरेज होतं जेवण.
ते येण्यासारखं आहे?
इथे ज्यांची भूक मोठी आहे आणि किस्सा छोटा आहे त्यांनी यावं.
हां. आणि ज्यां जिबवा जिब जिबवाल्यांनी यायचं इथं?
जिबवाल्यांनी जरासं थोडं पुढं गेलं तर बरं होईल.
आता सध्या पण करू शकतो, खरं पैसेच राहत नाही ना.
ताटं मोकळी केल्यात सोनीनं. हे सगळं ह्यांनी खाल्लंय बघा. हे बुट्टी भर भात, हे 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 जेवण कसं वाटलं इथलं?
ए इकडे,
जेवण कदमवाडीत जे जेवते तेच इथं मी जेवलोय. फक्त इथं लॉनमध्ये जेवलो.
कदमवाडी कुठं आहे ती?
ए इकडे बाळा.
एवढंच आहे काय? कसं आहे जेवण इथं? म्हणजे मेससारखं जेवण आहे, हॉटेलसारखं आहे, चांगलं आहे?
मेससारखं चवळीची आमटी, मसाला, वरण,
मला विचारा परत मी सांगतो तुम्हाला.
हं.
ए
श्रीखंड एक अर्धी वाटी आणि भात आणि दोन चपात्या.
हं. चांगलं होतं काय? किती रुपयाला आहे?
एकशे ऐंशी रुपये.
माझ्यासोबत आहेत निक्स. निक्सला दाखवतो तुम्हाला.
नमस्कार.
हे का बघा इकडं. कसं होतं निखिल जेवण?
रोड चांगला आहे, रोड येत्या जात्या रोड चांगला आहे तिथला.
आणि खायचं काय?
आणि हे चांगलं आहे इथलं. आणि लॉन पण चांगला आहे, बसण्याची बैठक व्यवस्था त्यांनी त्यांनी चांगली केली आहे. वॉश बेसिन वगैरे चांगला आहे, हायजीन पण आहे.
आणि काय काय चांगलं आहे इथं जेवण?
<clears throat> तो पाळणा तिथला चांगला आहे, तिथं तुम्ही फोटो सेशन वगैरे करू शकताय.
ए ये रे.